नमस्कार, आपले मानवाधिकार न्यूज मध्ये मी डॉक्टर दीपेश पस्ते आपले सहर्ष स्वागत करतो. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
काही दिवसांपूर्वी kudus येथील sweetmart मध्ये अनधिकृत विक्री करणाऱ्या खाऊचे पाकिटे मिळाली. त्यावर कोणत्याही प्रकारचे परवाना क्रमांक तसेच कोणतीही तारीख नसताना विक्री केली जाते. श्री पद्मावती फूड्स वसई असे स्टिकर हे ट्रेडिंग करणारे स्वतः लावत आहेत. त्यानंतर आपले मानवाधिकारने यामध्ये सखोल चौकशी केली. या चौकशीमधून असे निष्पन्न झाले की हे ट्रेडिंग करणारे स्वतः कुठल्या तरी एका कंपनीचं नाव घ्यायचं, त्या नावाचे स्टिकर बनवून असे मार्केटमध्ये विकत होते. ज्या वेळेमध्ये हे लक्षात आलं त्यावेळी डोंबिवली येथील एका सुरेश चौधरी नामक व्यक्तीला संपर्क केला असता त्यांनी एका व्यक्तीचा नंबर दिला. त्या व्यक्तीच्या जेव्हा चौकशी केली त्या चौकशीवरून असं समजलं की तो कुठेतरी एका स्टेशनवर हा माल विकत घेतोय आणि कुठल्या तरी एका नावाने हे प्रोडक्ट विकतोय. आपले मानवाधिकारने याची पोलखोल कशी केली पाहूया ऑडिओच्या माध्यमातून. माझ्याकडे प्रोडक्ट आलेला आहे तुमचा श्री पद्मावती फूड्स पट्टी समोसा 200 ग्राम, MRP 60 रुपये, पॅकेजिंग डेट नाही. मग तुम्ही स्टिकर कसे लावता?
हा सर.
तुम्ही स्टिकर कसे लावता मग?
स्टिकर तर आपलं हे ते आपले असतात ना.
पॅकेजिंग डेट वगैरे ह्याची लावण्याची ऑथॉरिटी तुम्हाला आहे का?
नाही, मला काही नाही साहेब, हे काय असतं माझे हे सागर फूडवाले आहे ना, म्हणतात की
मग तुम्ही लावले कसे?
हा.
तुम्हाला माहिती आहे सोशल मीडियावर याचं सर्व ठिकाणी व्हायरल झालेलं आहे, माहिती आहे?
काय साहेब?
तुमचा प्रोडक्ट kudusमध्ये, वाड्यामधील kudusमध्ये येतोय, वाडा तालुक्यात येतोय ना तुमचा प्रोडक्ट.
वाडा.
तुमच्या तक्रार आल्यात आमच्याकडे, माझ्याकडे तुमचा प्रोडक्ट आहे.
काय हे काय असतं माहिती साहेब ना, की हे सागरचे फूडवाले आहे ना, ते म्हणतात की टार्गेट टाकायचे नाही, असंच द्यायचं मला.
असं कोणी सांगितलं? असं आहे का तुम्हाला ऑथॉरिटी आहे का असं करायची? कोण येतो हे सांगणार कोण आहे?
आता आम्हाला काय होते साहेब, मला काय ऑथॉरिटी नाही, आम्ही काय फेरीवाले आम माणूस आम्ही.
फेरीवाले कसे एवढा मोठा बिझनेस करताय तुम्ही, फेरीवाले कसे सांगू शकता?
आमचा मोठा बिझनेस नाही साहेब, बघायचं तुम्ही आमचे घर बघा, तुम्ही तुम्हाला माहीत पडेल आमची काय कंडिशन आहे साहेब.
जर तुमचा मार्केटमध्ये एवढा तुमचा प्रोडक्शन जर जातोय,
आमच्या पास एवढा प्रोडक्शन नाही साहेब, हे कधी कधी आमचे 30-40 रुपये मागवतात, ते आम्ही आणून त्यांना द्यायचे आम्हाला. एवढं म्हणजे प्रोडक्ट कुठे आहे साहेब?
अहो पण तुम्ही मग काही करणार का? मला सांगा, तुम्ही काही करणार का मग?
आता काय करू साहेब, तुम्हीच सांगा मला. आम्ही गरीब माणूस साहेब, आमका एवढं म्हणजे मोठा माणूस नाही आम्ही.
हा, हो, सर्वजण गरीबच असतात, आम्ही पण गरीबच आहे.
असं नाही, तुम्हाला बघायचं तुम्ही बघा आमचं, तुम्ही काय हे असं आम्ही
पण गरीब लोकांना मारण्याचं काम का? आता जर हा प्रोडक्ट जर मागच्या वर्षी, मला एक सांगा, हा प्रोडक्ट मागच्या वर्षीचा आहे, तुम्ही काय सांगणार?
माझा मशीन आहे, आम्ही ते तेव्हा त्यांच्या ऑर्डर येते ना सागरवाले, त्यांच्या आम्ही जातात वसईला घेऊन येतो मी.
मला फक्त एवढं उत्तर द्या, मला फक्त एवढं उत्तर द्या की हा प्रोडक्ट मागच्या वर्षीचा आहे.
मागच्या वर्षीचा नाही साहेब.
तुम्ही कशावरून सांगताय आजचा आहे? मला दाखवा, तुम्ही कशावरून सांगताय तो आजचा प्रोडक्ट आहे?
हे आम्हाला हे बघा, हे साहेब, हे बघा, आमच्या इथे ऑर्डर देतात ना.
तुमच्याकडे पुरावा काय आहे की तो आत्ताचा प्रोडक्ट आहे?
हं?
तुमच्याकडे पुरावा काय आहे की तो आत्ताचा प्रोडक्ट आहे? मी सांगतोय मागच्या वर्षीचा प्रोडक्ट आहे, तुम्ही प्रूफ करू शकता आत्ताचा आहे?
सिद्ध करू शकता का हे?
घरी या आणि बघा आमची स्थिती काय आहे साहेब. आम्ही गरीब माणसं, आम्ही नेहमी माल देतो, नेहमी कमवतो. आमचं काय एवढे काय मोठं धंदा पाणी नाही साहेब.
मी तुम्हाला काय विचारलं? तुम्ही गरीब आहेत का श्रीमंत आहेत हे मी विचारलं का तुम्हाला?
हा साहेब.
मी तुम्हाला ते विचारलं का?
नाही नाही, मग मी तुम्हाला
मी तुम्हाला एवढंच विचारलं की हा माल मागच्या वर्षीचा आहे, तुम्ही म्हणताय आत्ताचा आहे, मला हे सिद्ध कसं काय करून दाखवाल, मला ते सांगा.
नंतर ते खायला नंतर तसंच देऊ ना, बाकी तर काय काय करू शकता तुम्ही?
आ?
नंतर आदमी खाणार तर त्याला माहीत पडशील की बाई गेल्या वर्षीचं आहे की हे वर्षीचं आहे की आताचं आहे की 2 दिवसाचं आहे ना साहेब.
हे कोणाला माहिती होतं?
हा? हे त्याला खाणार नंतर त्याच्यानंतर माहीत पडशील ना साहेब.
अहो, म्हणजे खाण्या एखाद्याने खाल्लं, खाल्ल्यानंतर त्याला जर इन्फेक्शन झाला
अशा असं कसं होणार? आम्ही जेव्हा ऑर्डर तेव्हा आम्ही जातात कारखान्याला साहेब.
त्याची जबाबदारी घेणार का तुम्ही? मग एखाद्याला इन्फेक्शन झाला याची जबाबदारी तुम्ही घेणार का?
आता बघा साहेब, हे जेरा करायचं काय नाही आता काय करायचं?
या हलगर्जीपणाला जबाबदार कोण? अन्न प्रशासन या विक्रेत्यांवर कारवाई करणार का? बोगस नावे वापरून विक्री करणारे असे ट्रेडर्स यांच्यावर प्रशासन कारवाई करणार का, असा सर्वसामान्यांकडून प्रश्न उपस्थित केला जात आहे. आपले मानवाधिकार वाडा.